नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. shikshak bharti दोन हजार पंचवीस पहिला टप्पा झालेला आहे. आता दुसऱ्या टप्प्याला पवित्र पोर्टलद्वारे शिक्षकांचे ऍप्लिकेशन मागवतोय, पण त्याच्यासाठी जाहिराती तर आल्या पाहिजे ना. तर या जाहिरातींसाठीच आता जे आहे तर ती वीस फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे तर ती वाढवण्यात आलेली आहे. त्याच्या संबंधीची ही अपडेट आहे, आपण कव्हर करणार आहोत. मागे देखील पाहिलं होतं की शासन आता तिसऱ्या टेटची तयारी करते आणि या जर टेटची तयारी करते तर तुमचा अभ्यास त्या लेवलचा झालेला आहे का, I B P S pattern नुसार झालेला आहे का, तर त्याच्यासाठीच आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे, आपली गुरु बॅच. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्ममध्ये असणार आहे. ऑनलाईन पद्धतीची बॅच असणार आहे ही. सर्व I B P S एक्सपर्ट्सद्वारे हे शिकवलं जाणार आहे. Unlimited views, notes, guidance session सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे ॲप आहे ते डाउनलोड करा किंवा या दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधा, ते तुम्हाला संपूर्ण माहिती देतील. बघूया काय ही बातमी दिलेली. जाहिराती नोंदवण्यासाठी वीस फेब्रुवारीपर्यंत मुदत, पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरती. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच तुम्ही त्याला सरकारी शाळा म्हणतात, त्याला त्याच सरकारी शाळा आणि खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये pavitra portal या संगणीकृत शिक्षक प्रणालीद्वारे पदभरतींसाठी जाहिरातींसाठी आता वीस फेब्रुवारीपर्यंत मुदत वाढ जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. दोन हजार बावीस मध्ये लक्षात घ्या, आपली टेट ही परीक्षेची दोन हजार बावीस ची होती, ती बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या दरम्यान जी आहे तर ती घेण्यात आलेली होती. या टेटमध्ये जवळपास दोन लाख एकोणचाळीस हजार एवढे अर्ज आलेले होते. त्याच्यापैकी एक लाख त्रेसष्ट हजार एवढे अर्ज जे आहेत तर स्वयं प्रमाणपत्र म्हणजे ते पास झालेले टेटचे उमेदवार आपल्याला इथे दिसतात. आता दोन हजार बावीसच्या या प्राप्त गुणांच्या आधारे सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांच्या शाळेमध्ये पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व शिक्षकांची रिक्त पदांची भरती याच पवित्र पोर्टलद्वारे करण्यात येते. जानेवारीच्या जानेवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या टप्प्यात एकवीस हजार एवढ्या जागा रिक्त होत्या. त्याच्यातील पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी आता वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हे pavitra portal सुरू झालेलं आहे आणि याच्यामध्ये त्या जाहिराती ज्या आहे विविध जाहिराती येते. आता काही जाहिराती आलेल्या नव्हत्या तर त्यांच्यासाठी वीस फेब्रुवारी पर्यंत मुदतवाढ जी आहे तर ती आता देण्यात आलेली आहे. आतापर्यंत राज्यातील सहाशे एकोणावीस संस्थांनी विविध माध्यमातून सहाशे एकाहत्तर जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. चांगली बाब आहे ही. शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात लवकरच सुरू करावी अशी देखील त्यांनी हे केलेले. पवित्र पोर्टलवर आता लवकरच या संबंधी जाहिरात येतील. काही अडचण आल्यास तुम्ही पवित्र पोर्टलवर जो ईमेल I D दिलेला आहे त्यांना संपर्क साधू शकता. तर ही चांगली अशी बाब आहे की वीस फेब्रुवारी पर्यंत आता जी आहे तर ती मुदतवाढ इथं देण्यात आलेली आहे. आपल्याला हे संपूर्ण दिसतं. टॅटची टॅट तीनची तयारी करण्यासाठी आपली गुरु बॅच आहे. ही गुरु बॅच ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये. याला ऍडमिशन अजूनही चालू आहे, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात. याच्यासाठी तुम्ही आपल्या युट्यूबवर दररोज लाईव्ह लेक्चर्स असतात तर ते लेक्चर्स तुम्ही एकदा बघा आणि तुम्हाला जर वाटलं की खरंच क्वालिटी आहे तर तुम्ही नक्की हे बॅच जे आहे तर ती परचेस करू शकतात.
अधिक माहितीसाठी आपल्या टीमला तुम्ही कॉल करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करून ठेवा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.